पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
इथे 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 एक इथे एक माझ्याकडे एक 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 माझ्याकडे एक चिठ्ठी आली. माझ्याकडे चिठ्ठी अशी आली की तुम्हाला जालना योजनेचं पाणी हवं असेल तर घड्याळाला मत द्या, नाही तर तुम्हाला पाणी मिळणार नाही. कारखान्याला ऊस पाहिजे असेल, जायचं असेल तर तुम्ही मताचा निकाल घ्या, गावातील विकास कामं बंद होतील, असा दबाव आमच्या येतो. दबावाला घाबरायचं नाही. तुम्हाला मी सांगतो, कुणी दबाव दिल्या, मी आणि इथे आमदार आणि दोघे तुमच्या भागात कुणी काही करू शकत नाही. असं आहे की जे दबाव देतात, आणतात, दम देतात, त्यांना माहिती नाही, त्यांना त्या जागेवर कुणी बसवलं आणि बसवणारा मी आहे की दुरुस्त करी, तुम्ही त्याची चिंता करू नका, एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो.